सत्यजित पाटील सरुडकर दोन वेळेला आमदार झाले आहेत. त्यांना विधिमंडळाच्या कामकाजाचा चांगला अनुभव आहे. त्यांनी आपल्या कार्यकाळात जिल्हा परिषदेच्या शाळा भक्कम केल्या, वाडी वस्तीवर पाणी पोचवले. नाविन्यपूर्ण शेती करणाऱ्या शेतकऱ्याला बळ देण्याचे काम सरुडकर करतात. त्यांच्याकडून इचलकरंजीच्या प्रश्नांची चांगल्या पद्धतीने संसदेत मांडणी होऊ शकते. त्यामुळे सत्यजित पाटील सरुडकर यांना विजयी करावे असे आवाहन काँग्रेस प्रदेश सचिव शशांक बावचकर यांनी केले. ते लालनगर येथील क्रांती चौकात इंडिया आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर सभेत बोलत होते. बावचकर पुढे म्हणाले, गत 15 वर्षात खासदार म्हणून निवडून येताना आपल्याकडून झालेली चूक दुरुस्त करून देऊयात. कष्टकरी कामगार, सामान्य झोपडपट्टी धारकांचे प्रश्न सोडवणारा आणि शाहू फुले आंबेडकर यांच्या पुरोगामी विचाराचा खासदार या वस्त्रनगरीला देऊयात. कॉम्रेड सदा मलाबदे यांनी भाजप सरकारने केवळ घोषणा दिल्या, मात्र प्रत्यक्षात रोजगार दिला नाही. जेवढ्या रोजगार देणाऱ्या कंपन्या होत्या त्या गुजरातला पळवल्या. त्यामुळे राज्यात बेरोजगारी वाढली असून युवकांच्या हाताला काम नाही अशी परिस्थिती झाली आहे. मेक इन इंडिया, स्किल इंडियाच्या कागदावर घोषणा असून प्रत्यक्षात अंमलबजावणी नसल्याचा आरोप केला. मदन कारंडे यांनी 2019ला 80 रुपये असणाऱ्या गोड्या तेलाची किंमत 150 रुपयावर गेली. डाळीचे दर वाढले, गरिबांना दिलासा नाही, मात्र अडाणी अंबानी सारख्या बड्या उद्योजकांना भरभरून द्यायचं काम सुरू आहे. मोफत रेशन धान्य देतो या नावाखाली महागाई वाढवून ठेवली असून तुमच्याच खिशातील पैसे काढून घेऊन तुम्हाला आज आमिष दाखवले जाते. या सरकारच्या भूलथापांना बळी पडू नका आणि सत्यजित पाटील सरुडकर यांना विजयी करा असे आवाहन केले. यावेळी शिवाजी साळुंके, अब्राहम आवळे, नागेश शेजाळे, युवराज शिंगाडे, अभिजित रवंदे, ज्योत्सना भिसे, सावित्री हजारे, प्रकाश बरकाळे, अंकुश जावळे, सचिन साठे, अरुण जावळे, गणेश हत्तीकर आदींसह इंडिया आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.